नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे आरे कॉलनीमध्ये. हे आरे कॉलनीमधलं जंगल, हा जंगल नाही आहे, पाणथळ भाग आहे आणि आपल्याला जायचं आहे स्वयंभू श्री तपेश्वर मंदिर इथे. हा आरे कॉलनीमधला आतमधला रोड आहे आणि आपल्याला तपेश्वर मंदिरामध्ये एक विशेष गोष्ट बघायला जायचं आहे. हे आरे कॉलनी हे एक अद्भुत ठिकाण आहे. इकडे मेट्रो आहे, मेट्रोचं कारशेड आहे आणि हा जो रोड जातो हा तपेश्वर मंदिराकडे जातो, जे 10व्या 11व्या 12व्या काळातील मंदिर आहे. आणि इथे कुत्र्याचा पिल्लू आहे. ए ए ए ए ए ए ए ए हल. हा रोड जातो आपल्याला तपेश्वर मंदिराकडे घेऊन. 11व्या 12व्या 10व्या 11व्या 12व्या शतकातील हे मंदिर आहे आणि ही आरे कॉलनीमधले जे पाडे आहेत त्यापैकी एक सुंदर असा इथे पाडा आहे. अत्यंत अद्भुत अशी जागा आहे आरे कॉलनी. हा तपेश्वर मंदिराचा परिसर आणि सुंदर अशी झाडं आपल्याला दिसत आहेत आणि शांत अशा वातावरणात आपल्याला इथे तपेश्वर मंदिर दिसत आहे. हे इथे तपेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला हे गोमाता मंदिर आहे आणि गजानन महाराज मंदिर आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला ही धेनुगळ दिसते. ही धेनुगळ आहे, ही धेनू आहे आणि हे तिचं पाडस आहे आणि ही शिळा आहे. या शिळेचा मी तुम्हाला अर्थ सांगतो. अत्यंत सुंदर असं तपेश्वर मंदिर आहे. इथे मोठी अशी शंकराची पिंडी आहे आणि इथे दुसऱ्या बाजूला एक सुंदर असे पुरातत्व अवशेष आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. श्री तपेश्वर मंदिर, आरे कॉलनी. शंभू. शंभो. ही आहे मिठी नदी आणि मिठी नदी एकेकाळी इथे वाहतूक, जलवाहतूक होत असे. जेव्हा रस्ते नव्हते तेव्हा मिठी नदीतनंच सगळा व्यापार होत असे. ही मरोळ खापण्यात येते. मरोळ खापणं म्हणजे मरोळ विभागात येते. महिकावतीच्या बखरीमध्ये मिठी नदीचा उल्लेख आहे आणि जे तपेश्वर मंदिर आहे ते या आतमध्ये आहे आणि हा मिठी नदीचा सुंदर असा परिसर आहे.
माझ्या मागे बघताय तो मिठी नदीचा परिसर आहे आणि आता आपण जी धेनुगळ बघितली ती त्या धेनुगळीचं ॲक्च्युअली मिनिंग ना दानपत्र असतं. म्हणजे एखादी जमीन जर राजा दान करत असेल तर ते दानपत्र एका दगडावर लिहून ठेवायची त्या काळची पद्धत होती आणि ते शिलाहारकालीन ती गोष्ट आहे आणि त्या गोष्टीला म्हणतात धेनुगळ. त्याच्यामध्ये जी गाय असते ती जमीन असते आणि जे वासरू असतं ती प्रजा असते, असं त्या धेनुगळीचा अर्थ आहे. आणि धेनुगळ आपल्याला इथे मरोळ, आरे आणि या भागामध्ये सापडतात. मरोळ आणि आरे आणि पसपावली आणि मरोशी, ठाणे परिसर, अगदी वाळकेश्वरपर्यंतच्या या सगळ्या परिसराचं महिकावतीच्या बकरीमध्ये सविस्तर वर्णन आपल्याला सापडतं. हा जो भाग आहे हा खूप पुरातन असा भाग आहे आणि इथे आल्यावर मला 1000 वर्ष मागे गेल्याचा फील येतो आणि अत्यंत सुंदर असं हे ठिकाण आहे. हे इथे तपेश्वर मंदिर आहे आणि ह्याच्या जवळचं बेस्ट ठिकाण आहे आरे युनिट 22 आणि एक सुंदर असा हा रोड आहे आणि या रस्त्यावर लेपर्ड पण असतात. आणि इथे एक माणूस होता जो 91 साली इथे राहायला आला होता. तो वेगवेगळ्या गोष्टी लेपर्ड्सच्या बाबतीत म्हणजे बिबट्याच्या बाबतीत तो मला सांगत होता. हे जे जंक्शन आहे हे बिरसा मुंडा चौक आहे, पिकनिक पॉईंट, अतिथीगृह, मध्यवर्ती दुग्धशाळा आरे, आरे पोलीस स्टेशन, गोरेगाव चेकनाका. हा बिरसा मुंडा चौक आहे आणि आरे एकदम रमणीय ठिकाण आहे. आता इथे ट्रॅफिक आहे, पण ट्रॅफिक असूनसुद्धा जंगल ते शेवटी जंगल. या आरेची वैशिष्ट्य असं आहे की इथे बिबट्यांचा वावर असतो. बऱ्याच प्रमाणात इथे बिबटे आहेत, 15-20 असतील आणि त्याच्यामध्ये काही मादी बिबट्या आहेत, त्यांची एक नावं जी आहेत ती पण वैशिष्ट्यपूर्ण आहेत. ती त्यांची प्रत्येकीची स्टोरी त्या मादी बिबट्यांची मी तुम्हाला आता सांगतो. हे जे ठिकाण आहे याला म्हणतात पिकनिक पॉईंट गार्डन, जे तपेश्वर मंदिराच्या जवळच आहे. बिरसा मुंडा चौकापासून हे जवळच आहे. इथे छोटासा तलाव आहे आणि इथे तलावपाली ठाण्याचं जशी बोटिंगची व्यवस्था आहे तशी इथे पण बोटिंगची व्यवस्था आहे आणि रमणीय असा परिसर आहे आणि वातावरण खूप आल्हाददायक आहे, छान. आता मी तुम्हाला लेपर्ड्स, बिबट्या, मादी बिबट्यांची स्टोरी सांगतो. या आरेच्या परिसरामध्ये बिबट्या मोठ्या प्रमाणात आढळतो आणि मादी बिबट्या आहेत, त्या मादी बिबट्यांची नावं आहेत आदर्शनगर, बिंदू, चांदनी आणि लुना. त्यापैकी जी चांदनी नावाची मादी बिबट्या होती तिला एक पंजा नव्हता, जन्मताच एक पंजा नव्हता, तरी तिला छोटंसं बाळ झालं होतं. आणि बाकी जे 3 माद्या होत्या त्या इथे लोकांसोबत मिळून मिसळून राहत असत आणि लोकांना दर्शन पण देत असत. आदर्शनगर त्या मादीचं नाव आहे, कारण ते आदर्शनगर भागामध्ये मोकळ्या मनाने फिरत असे, म्हणून तिचं नाव आदर्शनगर असं ठेवलं आहे. आणि बिंदू, चांदनी, लुना अशी इतर तीन बिबट्या मादी बिबट्यांची नावं आहेत आणि त्या इथे या परिसरामध्ये खूप फेमस होत्या आरे कॉलनीमध्ये. आरे या ठिकाणी मी पहिल्यांदाच येतो आहे आणि या ठिकाणाचे मी इथे प्रेमात पडले, कारण खूप एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. मी फक्त एक तपेश्वर मंदिर हे बघण्यासाठीच आलो होतो आणि माझी इच्छा भगवान शंकराने पूर्ण केली. परत आपण आरेमध्ये येऊया आणि आरे एक्सप्लोअर करूया. आजच्या पुरता तपेश्वर मंदिर आणि आरे परिसराचा हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.